चा गोडवा आणि डोक्यावर बर्फाची लादी घेऊन जे आमचे खरे चळवळीतले जे कार्यकर्ते आहेत, जे आमचे मूलनिवासींचे अध्यक्ष आदरणीय प्रशांतजी सोनवणे, जे आमचे आदरणीय मित्र,
यांचं जीवन प्रथम त्यांना माहिती.
त्यांना माहीत आहे आणि सर्व हे सुरू करण्यासाठी सर्वप्रथम मदत मिळवून देणारे आपले मूल निवासीचे अध्यक्ष आदरणीय प्रशांतजी सोनवणे हे आपले जे अनमोल मार्गदर्शन आपल्याला करतील अशी त्यांना विनंती करतो. आणि बैठे बैठे सावधान, सगळे ऐका.
मी पहिले
गरीब के बच्चे है ये. इथे कोणी श्रीमंताचं पोरग नाही है. गरीब के बच्चे है ये, गरीब के बच्चे, सब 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 गरीब के बच्चे हैं ये बड़े जाहिल बनेंगे ये. थोड़े पढ़ लिख गए, थोड़े पढ़ लिख गए तो आपकी मुश्किल बनेंगे ये. और इसीलिए इन्हें हमेशा जात और धर्म में बांट के रखना. ये इकट्ठे हो गए तो आपके कातिल बनेंगे. आणि याच्यासाठीच आज ज्या 86,000 शाळा बंद करण्यात येत आहे, त्याचं एकमेव कारण हे आहे की आमची दुसरी पिढी फक्त आता शिक्षित झालेली आहे. तर हे त्यांच्या आणि आपण बघाल तर IAS कोण आहेत? तर गवई आहेत, कांबळे आहेत, खोब्रागडे आहेत.
ऐका रे.
बरोबर आहे. तर हे का झाले? कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिलं, आम्हाला यापूर्वी मनुस्मृतीनुसार मानवी मान्यता सुद्धा नव्हती. त्यामुळे आज आपण ज्या क्रांतिकारी धरती आबा बिरसा मुंडा जयंतीसाठी ते जमा झालेलो आहोत आणि शेर सिंग शमशेर सिंग पारधी आदिवासी आश्रमशाळा, मी म्हणेल की ते आधुनिक क्रांतिबा आणि आमच्या सावित्रीबाई अशा रत्नाताई पवार आणि युवराज पवार, सोबतच त्यांना समर्थ साथ देणाऱ्या आमच्या ताराबाई शिंदे म्हणजे प्रमिलाताई पवार आणि आमच्या सासूबाई या ही शाळा एक हिमतीने चालवत आहेत. म्हणजे समाजाचा विरोध आहे काही लोकांचा यांना. त्यावेळी महात्मा फुले आणि सावित्रीला असाच विरोध होता, तरी सुद्धा ते एक मोठ्या कष्टानं यांनी ही शाळा उभारलेली आहे. आणि ही पुढील काळात पहा तुम्ही, ही आपली शाळा आपण एक नंबर करूया. तर आजच्या कार्यक्रमाला आमच्या सोबत आलेले सत्यशोधक विचारमंच शाहीर केवबावकर गुरुजी, तसेच भारतीय संविधान सन्मान सुरक्षा संवर्धन हे राष्ट्रव्यापी जे महाअभियान चालू आहे, हे जे जन आंदोलन आहे, याचे बुलढाण्याचे संयोजक आमचे मित्र राजेशजी गवई, तसेच जे BDO म्हणून रिटायर झाले, म्हणजे ही एक शाळा आहे तर अशा असंख्य शाळा एका तालुक्यात ते चालवायचे हजारो, असे आमचे चेतन शिराळे जे रविदास सत्यशोधकचं सुद्धा काम करतात, तसेच आमचे मित्र सुरेश बोंद्रे जे साहित्यिक आहेत आणि ते शीघ्र कवी आहेत.
तसेच आमच्या जे मंत्रालयामध्ये शासकीय अधिकारी, कर्मचारी, SC, ST, OBC, अल्पसंख्याक यांचा जो कर्मचाऱ्यांचा महासंघ आहे, त्याचे जिल्हाध्यक्ष राहुलजी हिवाळे आणि आपण तमाम विद्यार्थी बालमित्रांनो, आज मी आता हे सांगेल तुम्हाला की बिरसा मुंडाचा सर्वांनी जो उल्लेख केला, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं उलगुलान. तर उलगुलान काय आहे सर्वात पहिलं आपण हे पाहूया. बिरसाची घोषणा होती, जल जंगल जमीन का मैं पुश्तैनी दावेदार हूँ, जल जंगल जमीन का मैं पुश्तैनी दावेदार हूँ और पुश्ते और दावे ये कभी मरते नहीं, मैं भी मरूंगा नहीं. उलगुलान, उलगुलान, उलगुलान. उलगुलान आज भी जारी है, तब भी जारी था और जारी रहेगा. तो उलगुलानचा काय अर्थ आहे? सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, धार्मिक आणि राजनैतिक अधिकार मिळवणं म्हणजे सर्व सत्ता केंद्र काबीज करणं, याला काय म्हणतात? उलगुलान. आणि उलगुलानचा दुसरा एक अर्थ होता की समाजातल्या शेवटच्या स्तरातील जो मनुष्य आहे तो शोषणमुक्त आणि भयमुक्त राहावा यासाठी हे उलगुलान होते. आता शिराळे सरांनी सांगितलं तुम्हाला, काय सांगितलं त्यांनी? शिराळे सरांनी तुम्हाला सांगितलं की त्यांचा अंग्रेजी विरोधात केवळ लढा नव्हता, तर कोणाच्या विरोधात होता? दिक्कूंच्या विरोधात होता. तर दिक्कू म्हणजे काय ते समजून घ्या. दिक्कू म्हणजे कोण? हे आमचे जे आहे इथे भटाडलेले जे मनुवादी लोक आहेत, त्याच्यासाठी हा दिक्कू शब्द होता. तर दिक्कू कोण? जो जमीनदार आहे, सरंजामदार आहे, सावकार आहे, शेठजी आणि भटजीच्या विरोधातही त्यांचा लढा होता. समजलं? तर हे दिक्कू जे आहे, या दिक्कूंना त्यांनी पळवण्यासाठी मला एक शेर जो आहे तो एक आठवतो आहे की शराब खेची है सबने अब तक आदिवासी के खून से, शराब खेची.